युट्यूबवर यायचंय पण व्हिडिओ कसा बनवू, व्हिडिओ कोणत्या स्टोरीवर बनवू, किंवा जे माझं टॉपिक आहे त्याची स्टोरी कुठून आणू, किंवा माझं जे टॉपिक आहे त्याची स्टोरीची रिसर्च कशी करू, किंवा नेमकी व्हिडिओची स्क्रिप्ट लिहितात कशी, असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात पडलेच असतील. नमस्कार मित्रांनो, मी रघुनाथ चव्हाण स्वागत करतो तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे तुम्हाला जे युट्यूब बद्दल जे प्रश्न पडलेले असतात किंवा स्टोरी कशी लिहू, व्हिडिओ कसा बनवू, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर करणार मित्रांनो. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला स्टोरी लिहिण्याचा प्रश्नच पडणार नाही मित्रांनो. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. शेवटी मी तुम्हाला एक अशी टिप्स देणार आहे की तुम्ही एका मिनिटात तुमच्या व्हिडिओची स्टोरी बनवणार आहात. मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण पहा, चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपला कोणी युट्यूबर मित्र असेल त्याला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, नेमकी व्हिडिओची स्टोरी कशी असली पाहिजे, त्यामध्ये एक नंबर सांगायचं झालं तर मित्रांनो, आपली स्टोरी ही एक हुक लाईन तयार पाहिजे आणि नंबर 2 ती इंगेजिंग असली पाहिजे. या दोन गोष्टी तुमच्या जर स्क्रिप्टमध्ये असतील तर तुमचा व्हिडिओ नक्कीच व्हायरल होणार आहे आणि जे बघणारे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्या व्हिडिओमध्ये इंगेज राहणार आहेत. तर मित्रांनो, नेमकी ही स्टोरी बनवतात कशी हे आपल्याला व्हिडिओमध्ये बघायचं मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो काय करायचं आपल्याला, आपल्या व्हिडिओची स्क्रिप्ट बनवण्यासाठी मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार आहे, रिसर्च करावं लागणार आहे. विडिओ खूप महत्वपूर्ण आहे मित्रांनो, काळजीपूर्वक बघा. आणि आपण अशाच युट्यूब बद्दल माहिती घेऊन येत असतो मित्रांनो, कारण की दुसरं कोणी युट्यूबची ऍक्च्युअल रिअल खरी तुम्हाला माहिती देणार नाही युट्यूबवर, ते मी आहे. तर मित्रांनो, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आत्ताच मी तुम्हाला काय सांगितलंय की बाबा आपल्या स्क्रिप्टसाठी मेन काय आहे, रिसर्च. तर ती रिसर्च कशी करायची, जास्त अवघडात नाही जायचं मित्रांनो, मी सांगतो ते करा फक्त. मित्रांनो काय करायचं, तुमचं जे टॉपिक आहे त्या टॉपिकवर युट्यूबवर इतरांनी जे व्हिडिओ टाकलेत ते अगोदर बघा. ते बघितल्यानंतर काय करा मित्रांनो, सरळ एक नोटबुक घ्या, एक पेन घ्या आणि तुम्हाला त्या स्क्रिप्ट बद्दल जे जे सुचतं, जे जे तुमच्या डोक्यामध्ये आहे किंवा जे जे तुम्हाला आठवतं ते लिहून काढा. तेवढ्यानेही तुमचं जर मन नाही भरलं तर तुम्ही गुगलवर एखादा आर्टिकल होऊन त्याची माहिती घेऊ शकता. फक्त आपल्याला काय करायचं मित्रांनो, आपण ज्या टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहात त्याचं आपल्याला ज्ञान अर्जन करायचे किंवा आपल्याला त्याची आणखी जास्त आपण याच्यामध्ये आणखीन काय ज्ञान घेऊ शकतो किंवा आपल्याला एवढं माहित आहे त्याच्यात आणखीन काय करू शकतो, इम्प्रूव्ह करू शकतो, ते फक्त आपल्याला माहित करून घ्यायचे. एवढं केल्यानंतर मित्रांनो काय करा, तुम्हाला जे आठवतं, जे तुम्ही आता जे स्क्रिप्ट वाचली किंवा युट्यूबवर पाहिली, जे तुमच्या मनाला आठवतं ते तुम्ही नोटबुकमध्ये पॉइंट लिहून काढा मित्रांनो. यामुळे काय होईल मित्रांनो, तुमची जी स्क्रिप्ट होणार आहे ती एकदम स्ट्रॉंग होणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आणखीन एक महत्वपूर्ण गोष्ट म्हणजे व्हिडिओची जे तुम्ही सुरुवात करता, सुरुवात केल्यानंतर मित्रांनो काय करता, तुमच्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही बोलणार आहात ते अगोदर सांगतात की नमस्कार मित्रांनो, आपण आज या या गोष्टीवर बघणार आहोत. असं नाही करायचं मित्रांनो, त्यामुळे तुमचा व्हिडिओ एंगेजिंग होत नाही, तुमची स्क्रिप्ट एंगेजिंग होत नाही, त्यामुळे तुमच्या व्हिडिओवर जास्त व्ह्युअर्स टिकून राहत नाहीत, एंगेज राहत नाहीत. म्हणून आपल्याला काय करायचंय, व्ह्युअर्स एंगेज करायचे किंवा व्ह्युअर्स एंगेज करायचे म्हणजे काय करायचे, जे आपले व्हिडिओ बघणारे जे लोक आहेत त्यांना आपल्या व्हिडिओमध्ये गुंतवून ठेवायचं.
ही तुमचं झाली एंगेजिंग. तर ते कसं बनवायचं ते आपण समोर बघणारच मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत विडिओ बघितलाच आहे, तर आता शेवट हा खूप महत्वपूर्ण आहे मित्रांनो. हा शेवटमध्ये तुम्ही असं एक नॉलेज घेऊन जाणार आहात की तुम्हाला आता व्हिडिओची स्क्रिप्ट लिहिण्यामध्ये फक्त 1 मिनिट लागणार आहे. तुम्ही इथपर्यंत विडिओ पाहिलात ना मित्रांनो, शेवट बघा. त्यानंतर तुम्हाला कधीही मी व्हिडिओची स्क्रिप्ट कशी लिहू हा प्रश्नच पडणार नाही मित्रांनो. कारण आपलं काम आहे महाराष्ट्रातल्या तमाम जे युट्यूबवर काम करतात मुलांना, त्यांना युट्यूबचं खरं आणि रिअल नॉलेज द्यायचं मित्रांनो. मी आता एक AI चा उपयोग करणार आहे मित्रांनो. त्या AI चा उपयोग फक्त आपल्याला पूर्ण त्याच्यावर डिपेंड नाही राहायचं, तर आपल्याला एक आयडिया घेण्यासाठी किंवा आपण फक्त यामध्ये थोडीफार त्याची मदत घेऊन आपला विडिओ जास्त एंगेजिंग हुक लाईन कसा बनवू यासाठी फक्त उपयोग करणार मित्रांनो. पूर्ण मी म्हणत नाही की तुम्ही या AI वरच डिपेंड राहा मित्रांनो. ती AI कोणती मित्रांनो? ChatGPT. आता काय जण येतील मला म्हणतील बाबा तू आम्हाला AI चं सांगायला स्वतः काय आपण इम्प्रूव्ह करा. पाहू, स्वतः युट्यूबनं AI launch केले, यामध्ये स्वतः युट्यूब AI चा यूज करते, तुम्ही का नाही करायचा? मी असं म्हणत नाही की तुम्ही सगळं AI वरच डिपेंड राहा, AI चा सहारा तर घेऊ शकता. जे सगळ्यात मोठमोठे युट्यूबर आहेत त्यांना होत नाही, त्यांना सुद्धा AI चा सहारा घ्यावा लागतंय. तर मला काय जण म्हणतात बाबा तू AI न सांगतोस, भैया AI चा उपयोग केल्याशिवाय तू सक्सेस होऊ शकत नाही. हा, माझ्या अगोदरपासून युट्यूबवर काम करणारे खूप सारे लोक आहेत, ते फक्त येतात म्हणतात नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये असं पाहणार आहात, ते पाहणार, ते पाहणार आहात. आता युट्यूब पाहणारे लोक बदलले, युट्यूबचा क्रायटेरिया बदलला, युट्यूबचे अल्गोरिदम बदलले, पूर्ण चेंज झालंय. हे येणारा काळ हा AI चा काळ आहे. म्हणून मित्रांनो म्हणतो अपडेटलं काम करायचंय आणि एंगेजिंग काम करायचंय आणि आताच्या व्ह्युअर्सचा जे माइंड आहे त्या माइंडला पकडून काम करायचंय. ते काम करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला AI चा उपयोग करावाच लागणार आहे मित्रांनो. म्हणून म्हणतो AI चा उपयोग करत जा व्हिडिओमध्ये, पूर्ण नाही स्वतः AI वर डिपेंड न राहता त्याची फक्त हेल्प घ्या मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण घेणार आहोत ChatGPT चा उपयोग. तर चला बघूया आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत ChatGPTवर. तर इथं आपण आपला एक प्रॉम्प्ट पेस्ट करू मित्रांनो. तर मित्रांनो, हे जे प्रॉम्प्ट आहे हे मराठीतच मी टाईप केलेलं आहे की मी एक youtube video बनवणार आहे, youtube video कसा पोस्ट करतात. तर तिथं बघा मी काय दिलं आहे, मला बुलेट पॉईंट काढून द्या आणि त्या पॉईंटला 3-3 ओळीमध्ये एक्सप्लेन करून द्या, असा एक साधा प्रॉम्प्ट दिलेला आहे मित्रांनो. ते प्रॉम्प्ट मी ChatGPTवर टाकतो आणि बघा आपली आता स्क्रिप्ट कशी येते. तर हे बघा मित्रांनो,
ChatGPTने आपल्याला
एक छानपैकी स्क्रिप्ट लिहून दिलेली आहे, ती पण पॉईंट टू पॉईंट. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे बघा मित्रांनो, इतकी जबरदस्त स्क्रिप्ट तुम्हाला लिहून दिलेली आहे. प्रत्येक गोष्ट प्रत्येक पॉईंटला त्यांनी एक्सप्लेन करून दिले मित्रांनो. तर तुम्ही अशी तुमच्या यूट्यूब व्हिडिओची स्क्रिप्ट जी आहे ती इंगेजिंग बनवू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, विडिओ कसा वाटला, काय वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.